मित्रांनो, आपण निघालेलो आहे पुण्याला आणि पुण्याहून आपल्याला जायचंय मुंबईला. आज काय झालंय, आज खूप उशीर झाला आणि इकडं ढगफुटी झाल्यामुळं ते जवळजवळ दोन ब्रिज वाहून गेले तर आणि ते वाहून गेल्यामुळे आपण तिसऱ्या रूटने चाललो होतो आणि त्या तिसऱ्या रूटवर आपण आता जेवणासाठी हॉटेल शंभूराजाला थांबलो होत होतो. हे आपल्या दोन डिझेलच्या आणि पेट्रोलच्या गाड्या आहेत, बघू शकता, रिलायन्स जिओ आणि हे आपले दादा, हे आपले मालक आहेत या दोन्ही गाड्यांचे आणि हे ड्रायव्हर तिकडे गेले तर आणि आता आपल्याला जायचंय लवकरात लवकर. अजून बी पाऊस येतोय आणि चक्रीवादळ सांगितलंय आपल्या अहिल्यानगर मध्ये. आता पुढं काय होईल तुम्ही बघा मित्रांनो. आणि चला पोंगा वाजवायचा.
गेलं
एकवीर आहे, एकवीर आहे हा डोंगराचे.
वरी पार वरी
मित्रांनो, हे ढग बघा, आता आम्ही ढगात शिरणार आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
दादा दादा गाडी आपली ढगात चालली गाडी बघा ढगात.
हे काय चालले
आता
दिसलं का?
आपल्या गाडीला मित्रांनो परमिशन नाही, तरी मी परमिशन नाही असताना आपण आता ढगात घुसायला लागलेलो आहे.
हे काय ढगात घुसलो.
दंड झाला तर झाला, अकरा हजार दंड होईल मित्रांनो.
हे काय ढगात
हे बघा ढगात, आता फिलिंग ढगात
हा, एकदम क्लिअर ढगात.
क्लिअर क्लिअर खट येतील तरी आखो डोबा.
यही नहीं, अभी और सुनिए.
मित्रांनो, एवढी मोठी गाडी घेऊन आपण आलेलो आहेत लोणावळ्याला. आपल्या गाडीला नो एंट्री असताना सकट आपल्या दादाने आपल्यासाठी गाडी लोणावळ्यात घातली. मित्रांनो, तुम्हाला एक पण इथं अशी मोठी गाडी दिसणार नाही. थांबा, आता दोन मिनिटे रोड क्रॉस करू आणि तुम्हाला पुढचा नजारा दाखवतो. पण नजारा दाखवण्यासारखं मित्रांनो नाही तिथं काही. आम्ही अशा चुकीच्या टायमिंगला आलो की इतकं सध्या इथं ढग आहेत आणि धुकं आहे, काही विचारायचंच काम नाही. लाईट लावून यावं लागतंय, नाही तर कोण कुठं ठोकन आणि कोण कुठं जाईन काय सांगताच येणार नाही. बघण्यासारखं इथं खूप काही. ही दरी जवळजवळ किती पारस आहे दादा ही?
मला समजत इथं अंदाज.
मग
इथं खोल आहे जवळजवळ वीस किलोमीटर घाट आहे हा.
वीस किलोमीटर.
हा
हा
कुछ भी कुछ भी.
पूर्ण असा उतार आहे.
हा
आता आपल्याला खाली तर तळ कधी दिसू शकत नाही आणि कधी कुणाला दिसला पण नाही.
हा
पूर्ण एवढी दरी खोल आहे की ह्याचा काही गणच कोणी सांगू शकत नाही.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
काय म्हणता?
हा आपण आता हे ढगामध्ये,
हा, इथं दिसतंय
हा ढगामध्ये आता आपल्यापाशी पाऊस नाही पण खाली पाऊस असतो.
कंटिन्यू.
हा आपण पूर्ण एकदम हाईटला इथं खाली पाऊस राहतो.
हा हा सियाराम
आपण लागला बघ घाट.
सियावर रामचंद्र की जय.
बघ खाली काय दिसतंय का? खाली काय दिसतंय का?
टावर दिसतोय खाली,
खाली काय दिसत नाही हो.
हा काहीच नाही, काही दिसत नाही.
टावर दिसतोय. अहो धुकामुळे दिसेना हो.
खाली रोडचं फीड काही दिसत नाही का?
हा.
काय
काय गाड्या फिड्या काहीच.
काय
गाडी चढायची नाही ना?
गाडी चढन दण बसत नाही.
हा हा ना,
मोकळीला काय एक नंबर.
बघ गाडी बघ बी एम डब्ल्यू.
हा बी एम डब्ल्यू.
आपली बीएमडब्ल्यू कशा कमी काय?
ए, खालच्या गाड्या दाखव. ये रहे दोस्तों हम आसमान की ऊंचाई में, कोहरा ही कोहरा है इधर. ये देखिए नीचे, ये हाईवे से जाने वाले थे, ये देखने के लिए ये हाईवे से आए, ये देखने के लिए.
हा जो ब्रिज आहे ना, हा लॉकडाऊन मध्ये ना ह्यो पाडा, हा इंग्रजांच्या काळातला ब्रिज होता.
हा, इंग्रजांच्या काळातला तो कधी बांधकाम त्यांचीच आहे.
हा, तिथं तेव्हा असं होतं टप्प्याने, एक कॉलम होता, तिथे एक कॉलम होता, असं दोन कॉलम.
हा,
इथं जरा लवकरच पाऊस आला का? हिरवं लवकर झालं इथं.
ते दादा आता लय चिमटल्यावर चालतंय तिथं, फुगेरी करतो तिथल्या तिथला गाव असेल त्याचं ना.
तिथं लय फुगेरी कर. हा.
खूप दिसतोय डोंगर थोडं थोडं थोडं. पुढे बघ आहे पाचशे.
शॉर्ट आहे
खूप डोंगर दिसायला लागला थोडा.
हे उंच बघ.
वरी वरी बाहेर जायला काय वरी का कुठे
पुढे पाय. त्या जाळ्या लावल्या, जाळ्या दगड पडू नये म्हणून.
अरे समोर आहे नाही बाहेर आहे.
ते पुढे ते सांगतो.
ते पाणी पडलं ना, ते डोंगरावर तर दगड येऊ नाहीत म्हणून त्याच्यावर ते वरपर्यंत हे केलं.
हा
मग त्याच्यातनं पाणी असं पडत पडत ब्रिजवर असं पडत दिसलं का पाणी? पाणी असं निसर्ग.
पुढं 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 उंची होतो मग आपण.
हे त्याच्या लय उंच आहेत आपण, त्या डोंगराच्या लय उंच होतो आपण.
हा
तर रस्ता दिसून की.
ते डोंगर काहीच नाही. कॅमेरा सगळं सगळीकडे.
हा.
पाणी गळतंय रायात.
जमीन कातरूनच बांधला का नाही बघता काय.
पैसा आहे सारखा मध्ये कुठे जातो इकडं रे. इकडे कमी राव ट्रॅफिक, काहीच ट्रॅफिक नाही. गाड
हा,
असलं दिसायला राहत इथं पाऊस लागायला लागला, आपण खाली आलो.
घाटात आलोच मित्रांनो. ते बघा तिथून आपण तो अख्खा चढ उतरून खाली आलेलो. तिकडे बघा दादा, दाखवा त्यांना तिकडं ते गाडी इथे.
मग बोला की
इकडे बघा, इकडे बघा किती वर टोकळ आहे अजून डोंगर जास्त आहे.
मुंबईला.
गेलंय, दोन चार गुंठेच राहिले.
बघू शकता मित्रांनो तुम्ही,
बरे ना. अरे आपलं महागायचं त्या डुकूचं ते स्वस्त आहे बघा.
तर स्वस्तात मस्त ट्रिप अशी काढायची असती.
आणि आमचे शरद बोंडवे उर्फ कंपनी दादा, अ, शिवांश ट्रान्सपोर्टचे मालक यांनी ही ट्रिप स्पॉन्सर केल्याबद्दल अ, आम्ही त्यांचं मनापासून अ, आभार व्यक्त करतो.
हा काय गेलं तिकडं, हा काय गेलं.
ही बिल्डिंग आहे का काय आहे बाई? अख्खा जामखेड तालुका बसायच्या बिल्डिंग मध्ये एवढी तर बिल्डिंग आहे.
नाही ना, उरून जाते माणसं बसणार.
मुंबईत आलेलो मित्रांनो ना, आता बघू शकता आपण आपण हायवेने चाललेलो तरी अटल सेतू.
ऑटो शेटो
वा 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 वा. आणि आता हे आपण पुढे कुठे जाणार आता?
आपण चालले ना.
हा,
हे जे कंटेनर आहे ते साधे, म्हणजे ह्याच्यामध्ये आपलं धान्य जाऊ शकतं किंवा लोखंड जाऊ शकतं, एखादी गाडी जाऊ शकते, काय पण.
म्हणजे रॉ मटेरियल सगळा.
हा, रॉ मटेरियल काय पण जाऊ शकतं हे साध्यामध्ये.
अच्छा अच्छा
बघा इकडे पण बघा, हे सगळे यार्ड आहेत. तिकडं कुठं पण जावा तुम्ही पंचवीस तीस किलोमीटरवर सगळे तुम्हाला यार्डच भेटणार.
अच्छा.
हम्म.
ते मित्रांनो बघू शकता मी काच खाली करतो एक मिनिट. हे बघा, इंडियन ऑइलचं आहे आणि आपल्याला भरायचं आहे रिलायन्सचं जिओ. हे इंडियन ऑइल आहे. हे बघा, मोठ्या मोठ्या टाक्या आहे. मला वाटतं डिझेल पेट्रोल असू शकतं, तर आपण बी काय खात्रीशीर सांगू शकत नाही. मग काय होय हाय. आणि इकडं काय आहे? चालू आहे दादा टँकर इकडं. दादा ना आपल्याला कुठं, आपल्याला कोणतं तेल भरायचंय? मित्रांनो, आम्ही आलो तिथे यार्डात, गाडी पार्क केलेली. तिथं मला वाटतं पार्किंगचे सगळे पैसे घेतले जातात, त्याच्यामुळे अंबानी इतकं श्रीमंत आहे मला असं वाटतं.
कोई सेंस है इस बात की?
हे यार्डात आता आम्ही जेवण करण्यासाठी चाललेलो आहेत. अकरा बारा वाजलेले आहेत. गाडीचा आपला नंबर आलाय. आपल्या गाडीत पेट्रोल डिझेल फुल टाकी किती पंचवीस हजार लिटर घेऊन जायचंय आपल्याला. आता आम्ही आधी जेवण करणार आणि मग आपली गाडी भरायला जाणार. इकडे बघू शकता तुम्ही, यार्ड आहे. कॅमेरामॅन, मोठ्या मोठ्या टाकाय सगळ्या. तर चला आता जेवण करू परत भेटू. मित्रांनो, तर आता आपली गाडी गेलेली आहे लोड व्हायला डिझेल आणि पेट्रोलची. तर आम्हाला काय आता एंट्री नाही, त्याच्यामुळे आम्ही खाली उतरलोय. आम्हाला इकडे आम्ही साईडला येऊन बसलो होतो. तर बसून बसून कंटाळा आलाय. आता I P एलचा बी टाइम होत आलाय. हे हॉटेलमध्ये हे दिसतंय तुम्हाला, हे मागं हॉटेल, इथं I P एलची मॅच चालू होणार आहे. तर आम्ही त्या I P एलची मॅच बघत बसतो आणि एन्जॉय करतो. गाडी लोड झाल्यानंतर आपण आपल्या वाटेल निघू. तर चला मॅच बघत बसू.
गाड्या संकट जातात वीस गाड्या.
हा वीस पंधरा
मापकी मापकी
काय म्हणजे
एक
एक दोन तीन चार आहे.
तीन चार पाच सहा सात आठच आहे तर.
पली कोणाच ना दिसतं का तुला आता?
अरे हा आठ आठ सोळा
केस का बांधले?
हा
सोळा सात आठ.
आठ कसं मापिटो मला काय कळलं ना तुझं
केस का बांधलेत म्हणलं?
अँगलवर मटेरियल दोन दोन त्या एका दोन असतात ना.
अँगलवर कसं मापिटो?
आठ सोळा.
हा का? अरे काय ते मला फिल्टर लागलाय काय?
ओय,
अरे वा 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 वा.
फूड कोर्ट आहे.
लय महाग असतं का इथं?
हम्म.
पाचशे रुपयाचे आहे. मित्रांनो, रात्री आपण मुंबईहून आलतो गाडी भरून, तर रात्री आपण या हॉटेलमध्ये थांबलेलो होतो, ट्रंक टर्मिनल मध्ये. इथं सगळ्या बसेस बी थांबत्यात.
सरकारी.
तर स्वच्छता ही चांगली खूप मित्रांनो. आपल्याला काय म्हणतात, टॉयलेट हे वगैरे सगळं साफ आहे आपल्या इथं.
हम्म.
चला तुम्ही दोन्ही. मित्रांनो, इथे आपल्याला सरकारी पार्किंग बघायला मिळते. तुम्ही ती दहा टायर गाडी असू द्या, बारा टायर गाडी असू द्या, झिरो चार्जेस आहे इथं. किती बी मोठी गाडी तुम्ही इथे पार्क करू शकता. आणि वरनं पार्किंगसाठी स्पेशल माणसं सकट आहे तिथं. पण हे काय मित्रांनो, हे जे हॉटेल होतं महाग खूप आहे, पण सुविधा सगळ्या आहेत आपल्याला. आपली गाडी पण आलेली आहे. आता आपण जाणार आहे इथं आपल्या नगर मार्गे. पुणे एक नंबर आहे मित्रांनो. काही करा पण पुण्यात करा, मुंबईच्या नादी लागू नका. चला चला
<laughs>
चालले.
अरे रेल तर गाडी
ओय, रेल्वे गे रेल्वे.
रेल तरी रेल तरी
इंग्रजांच्या काळातला ब्रिज होता तो.
हम्म.
रेलच दिसाना कुठे गेली काय
धबधबा मग
हळून गेला, हळून गेला.
कुठे हिरो हिरोईनचं घर?
हम्म.
ठीक आहे.
ती होय.
हम्म.
चालायचं का मग?
गाडी जात नाही ना आपली.
गाडी जात नाही?
हम्म.
लागा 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 लागा, नाही तर गेलो असतो आपण.
हा,
हा, जाऊ पाहिजे राव दादा. मग कसं काय असतं बघा.
मग फोर व्हीलर घेऊन येऊ आपण पुढच्या चक्करला आणि मग जाऊया तिकडं.
हा, असं आहे ना, शंभर टक्के जाऊ मग.
हा हा, हे हे जे आहे ना त्याचं स्विमिंग पूल आहे आणि लोक
हा हा, खाली ड्रायव्हर.
हा.
आणि त्याच्यामध्ये आठ आठ दिवस राहतात ते.
मजा करते.
ते आपल्याला नाही सांगता येत.
<laughs>
ते काय करतात ते आपल्याला काय माहिती आता.
तेवढं आहे.
हा, बघा ना, आतमध्ये स्विमिंग पूल वगैरे आहे.
हा, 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 हा.
तुम्ही आता किती?